नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं की विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, सर्वात प्रथम जे आहे लेखा व कोषागार विभागाची जी जाहिरात आहे ती छत्रपती संभाजीनगरमार्फत देण्यात आलेली होती आणि आता त्याच छत्रपती संभाजीनगरच्या लेखा व कोषागार विभागाचा आता परीक्षा वेळापत्रक जे आहे थोडक्यामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. याची आपण माहिती आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला वारंवार देत होतो व त्यासोबतच जे काय आपण लेखा व कोषागार विभागासाठी असलेले आपले Test Series आणि नोट्स तुम्हाला मिळून चांगल्या त्या उत्तम पद्धतीने अभ्यासासाठी आपण तुम्हाला मार्गदर्शन करत होतो. तर ज्या विद्यार्थ्यांनी आपले Test Series किंवा नोट्स घेतले नसतील त्यांच्याकडे अजूनही संधी शेवटची उपलब्ध आहे. त्यांनी जर घेतला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप सेलरची लिंक उपलब्ध आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्या Test Series व नोट्स या उर्वरित दिवसांमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याचा सोडावा केला तर 100% मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा निकाल तुम्हाला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हे जे आहे सूचनापत्रक किंवा जे परीक्षा वेळापत्रक आहे जे की छत्रपती संभाजीनगर मार्फत देण्यात आलेलं आहे. आता कधी तुमची परीक्षा असणारी आहे व जे इतर विभाग आहेत त्यांची परीक्षा कितपत होऊ शकतं हे देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, हे जे वेळापत्रक आहे थोडक्यामध्ये काल जे की लेट नाईट देण्यात आलेलं आहे, यामध्ये तुम्ही विषय देखील पाहू शकता की कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी व परीक्षेचे दिनांक संचालनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे बाबत या ठिकाणी विषय त्यांनी दिलेला आहे. तर बाकी महोदयमध्ये जे काही यांची जाहिरात वगैरे आलेली आहे, कोणत्या तारखेला आलेली आहे असं वगैरे त्यांनी लिहिलेलं आहे, जे की आपण हे वाचणं इम्पॉर्टंट न धरता आपण डायरेक्टली आपल्या मुद्द्याकडे वळूया. तर यामध्ये थोडक्यामध्ये हे सूचनापत्र आहे. तर दुसरा पेज आपण पाहू ज्यामध्ये याचं जे आहे जे की परीक्षा वेळापत्रक दिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता जे काही सूचना पत्रक आहे यामध्ये त्यांनी असं दिलेलं आहे जे काही याची जाहिरात वगैरे आलेली आणि जी परीक्षा तुमची पद्धती असणार आहे जे की आतापर्यंत आपले जेवढे काही TCSने एक्झाम घेतलेले आहेत ग्रुपिंग वाईज जे सेट आहे group A, group B, group C आणि ग्रुप डीचा तोच या ठिकाणी देखील फॉलो होणारा आहे, ज्यामध्ये प्रत्येक ग्रुपसाठी 30-30 मिनिटाचा कालावधी तुम्हाला दिला जाणार आहे आणि प्रत्येक ग्रुपच्या टायमिंगमध्ये किंवा प्रश्नांच्या संख्येमध्ये जे काही चढ उतार आहे कमी जास्तपणा जो की या ठिकाणी लागू असणारा आहे, जे काही इतर परीक्षांसाठी होता त्याच पद्धतीने. आता परीक्षा कधी असणार आहे ते आता आपण पाहू. यामध्ये जे काही सहसंचालक व लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर या विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाची ऑनलाईन परीक्षा ही जी की 19 एप्रिल रोजी होणारी आहे. तर 19 एप्रिल 2025 रोजी घेण्यात येईल. म्हणजे थोडक्यामध्ये ही परीक्षा जी आहे एक दिवसीय चालणारी आहे. बहुतांशी अर्जसंख्या कमी असल्यामुळे ते जे आहे एका दिवसामध्ये घेत असतील, परंतु सद्यस्थितीमध्ये पाहिलं तर 19 एप्रिल ही एकच तारीख त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. तर इतर कोणतीही तारीख यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. तर एका दिवसामध्ये तुमची ही परीक्षा उरकणार आहे. जे काही छत्रपती संभाजीनगर यामध्ये जी विद्यार्थी ऑनलाईन अर्ज केले असतील त्यांच्यासाठी ही एक गुड न्यूज आहे आणि वेळ देखील तुमच्याकडे आता शिल्लक खूप कमी राहिलेला आहे. आणि जे काही इतर विभागात ज्यामध्ये नाशिक, पुणे असेल, अमरावती किंवा इतर विभागाचे जे विद्यार्थी अर्ज केले असतील त्यांची देखील परीक्षा आता 15-15 दिवसाचा गॅप ठेवून होण्यात येणारा असेल. म्हणजेच थोडक्यामध्ये ही जी आहे थोडक्यात 19 एप्रिलला परीक्षा असेल, तर जे काही पुणे किंवा जे नाशिकचे असतील त्यांची परीक्षा तुमची मेच्या 1 किंवा 2 तारखेला ही फिक्स होणारी असेल. त्यामुळे वेळ खूप कमी आहे. ज्यांना अभ्यासासाठी वेळ मिळत नव्हता त्यांनी आता वेळातला वेळ काढून अभ्यासाच्या तयारीला लागा. ज्यांना काही परफेक्ट स्टडी मटेरियल हवा असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून लेखा व कोषागार विभागाचा A to Z अभ्यासक्रम मिळून घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा. आणि जर तुमच्या मनात काही शंका किंवा काही डाऊट असतील तर ते आपल्या कमेंट बॉक्सद्वारे किंवा जो आपला ऑफिशियल टेलिग्राम ग्रुप आहे त्यावर देखील आपल्याला विचारू शकता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काही माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.